राणेंच्या सभा बैठकांचा धुरळा. उमेदवारी जाहीर होण्याआधीच राणेंची जोरदार तयारी सुरू झाली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर झाला नसला तरी देखील राणेंनी बैठका आणि मेळाव्याचा सपाटा लावलाय. आपले प्रतिनिधी सुरेश आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. सुरेश, याआधी सुद्धा आपण उल्लेख केला होता, नारायण राणे अद्यापही जरी उमेदवारी जाहीर झाली नसली मात्र तरी त्यांच्या बैठका आणि मेळावा या वारंवार होताना आपण पाहतोय, जोरदार त्यांच्याकडून तयारी केलेली पाहतोय.
हा, निश्चितच रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार आहे तो अद्याप जाहीर झालेला नसला तरी देखील नारायण राणे यांनी बैठकांचा आणि मेळाव्यांचा सपाटा लावलेला आहे. काल नारायण राणे यांचा वाढदिवस झाला त्यावेळी बघितलं तरी मोठ्या प्रमाणात जे कार्यकर्ते होते ते त्यांच्या कणकवली येथील ज्या बंगल्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तर आता मात्र तिसऱ्या टप्प्यात त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. जिल्हा परिषद निहाय मेळावे आज ते कणकवली या मतदारसंघातून सुरुवात करतायत आणि त्यांच्या या मेळाव्यांना तून महायुतीचा जो प्रचार आहे ते केंद्रीय मंत्री नारायण राणे हे करताना दिसत आहेत. नीलम.
सुरेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.